नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण महाराष्ट्र प्रदेश भाजपा कार्यालयाजवळ आहोत आणि आदरणीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे जे अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे, आपण बघतोय त्यांचा आज जन्मदिनानिमित्त भरगच्च बॅनरबाजी या ठिकाणी प्रदेश कार्यालयासमोर आपल्याला बघायला मिळालेली आहे. हे सर्व चित्र या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीचं जे प्रदेश कार्यालय आहे महाराष्ट्राचं, त्या कार्यालयासमोर आपण उभे आहोत आणि त्यांना रवींद्रजी चव्हाण साहेबांना आमच्या परिवाराकडनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. साहेबांचा जन्मदिन आहे, कारण की साहेबांचं कर्तृत्व आणि कुठेतरी या ठिकाणी पक्ष संघटना या ठिकाणी मजबूत करण्यासाठी आणि एक हात बहुजनांना या ठिकाणी देण्यासाठी, शेतकऱ्यांना देण्यासाठी आणि कष्टकरी जी जनता आहे त्याला एक न्याय देण्यासाठी त्या पदावर त्या जे काम करतायत त्या कामाची पावती म्हणून आज मतदार राजा त्यांच्यावरती प्रेम करतोय.